मुलांनो, आपल्या मराठी वाचनाचा आज दिवस सतरावा. आजचा नवीन शब्द आहे रवा. कोणता नवीन शब्द आहे? रवा. र वा, रवा. कोणता शब्द आहे आज? रवा. कोणता शब्द आहे? रवा. अक्षर र.
रवा, र, रवा, र.
तुम्ही म्हणताय ना माझ्या पाठीमागे रवा. हम्म र. आता आपण र ची गाडी शिकणार आहे आज. कसली गाडी शिकणार आहे? र. र ची गाडी शिकणार आहे. हा हा एक नवीन शब्द तयार होणार आहे. तर सर्वांना गाडी आवडते ना? तुम्ही गाडी वगैरे खेळत असताना र असं बोलता की नाही? तसं आपण आज कोणता अक्षर राहिलं? र. तीच र ची गाडी आज आपण शिकणार आहे. नवीन गोष्ट आपल्याला शिकायची आहे, त्यामुळे सर्वांचं लक्ष आहे ना? तर चला आपण गाडी खेळूया. र. आता इथं शब्द काय आहे? ब ड. आता आपण याला र ची गाडी जोडणार आहे. या ब नंतर र ची गाडी जोडायची. आता गाडी जोडण्यासाठी आपण काय कर लावणार आहोत त्याला? लक्ष द्या. काय म्हणतात? रफार. पण हे अवघड वाटतं ना आपल्या लक्षात राहिला, त्यामुळे आपण र ची गाडी म्हणूयात. हा, आता हा शब्दाचा उच्चार कसा होतोय ते बघूया आपण. हा, बर ड. कसा उच्चार होतो? बर ड. काय उच्चार होतो? बर ड. म्हणजेच ब नंतर र ची गाडी खेळायची आणि मग पुढचा शब्द वाचायचा. हा, जसं बघा, ब नंतर र ची गाडी आणि नंतर ड असं करायचं. ब नंतर र ची गाडी, बर ड. आता इथं काय, इथं कसले अक्षर, कोणता शब्द आहे? द डा. आता आपण या ड वरती र ची गाडी जोडूया. म्हणजेच द नंतर र ची गाडी चालू होईल आणि मग पुढचं अक्षर वाचायचं. दरडा. काय होईल? दरडा. दरडा.
आता इथं काय अक्षर आहे? व धा. आता या ध वर र ची गाडी जोडली आपण. आता काय शब्द तयार होईल? व नंतर र ची गाडी जोडायची. वर्धा, वर्धा, वर्धा. बघा, प्रयत्न करा, आवडतंय ना सगळ्यांना? आता पुढचा, या च चा या च्या वरती आपण काय करूया? र ची गाडी जोडूया. हम्म म्हणजे काय होईल? च नंतर गाडी चालू करायची आपली. बघा, या च नंतर गाडी चालू करायची. चर चा, चर चा, चर चा. आता इथला पुढचा शब्द बघूया आपण. या ज वरती र ची गाडी जोडली. आता गाडी कोणत्या अक्षरानंतर चालू करायची? क नंतर आपली गाडी चालू करायची आणि ज वर जाऊन थांबायचं. कर्ज. काय शब्द तयार होतो? कर्ज. येत आहे ना सर्वांना? आता पुढचा शब्द. आता या ड वर आपण र ची गाडी जोडू. म्हणजे काय अक्षर तयार, शब्द तयार होईल आपला? कशानंतर आपण र ची गाडी चालू करणार आहे? कोणत्या अक्षरानंतर? कार्ड. आता हे अक्षर कोणतं आहे? का. का नंतर आपण र ची गाडी चालू करणार. कार्ड. हम्म कार्ड. आता इथं कोणतं अक्षर आहे? अधा. आता या दहावरती आपण र ची गाडी जोडली. हम्म मग आता अ नंतर आपली गाडी चालू होईल आणि दहा वर जाऊन थांबेल. अर्धा. काय शब्द आहे बघा, काय शब्द आहे? अर्धा. हम्म अर्धा. माझ्या पाठीमाग म्हणताय ना सगळे? त्याच्यानंतर या शब्दावर ट वरती आपण र ची गाडी जोडली. आता चा नंतर आपली गाडी चालू होईल आणि ट वर जाऊन थांबेल. कसं होईल मग? चा, चार्ट. काय? चार्ट, चार्ट.
हं? आता इथं क वर आपण र ची गाडी जोडली. आता इथं पहिला शब्द अक्षर आहे डा. पहिलं अक्षर आहे डा. डा नंतर आपली गाडी चालू होईल आणि क वर जाऊन थांबेल. डार्क. काय? Dark, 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 dark. पुढचा शब्द आहे त्याच्या च वरती आपण र ची गाडी जोडली. च नंतर र ची गाडी चालू करायची आणि च वर जाऊन थांबायचं. चर्चा. काय शब्द तयार होतो? चर्चा म्हणजेच चर्चा. आता या च वर आपण र ची गाडी जोडूया. हं? आता च वरनं गाडी च पर्यंत जाऊन थांबेल. च नंतर आपली गाडी चालू होणार आहे आता चर्च, चर्च, चर्च. हं? समजलं? चर्च. आता इथं ट वरती आपण र ची गाडी जोडली. काय शब्द तयार होतोय बघा. Art, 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 art. आता इथं आपण कुठं वर रची गाडी जोडूया? इथं. आता कुठून गाडी चालू करणार आपण? या क नंतर. जिथं आपण रची गाडी जोडलेली आहे त्याच्या आधी गाडी चालू करायची, आधीच्या अक्षरानंतर. कर, क, ट, क, कर, क, ट, क, कर्कटक. परत एकदा मी तुम्हाला शब्द वाचून दाखवणार आहे. बर्ड, बर्ड, दरडा, वर्धा, चर्चा, कर्ज, कार्ड, अर्धा, चार्ट, डार्क, चर्च, आर्ट, कर्कटक. हे शब्द तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि लिहून झाले की आपली गाडी चालू करा आणि तसंच वाचण्याचा प्रयत्न करा. आता ही वाक्य मी बनवलेली आहेत. आता अशीच वाक्य तुम्ही सुद्धा बनवायचा प्रयत्न करायचा. हां, आता आपल्याकडे भरपूर शब्द झालेले आहेत का नाही? या सर्व शब्दांचा वापर करून मेघ कार्ड वाच. मेघ कार्ड वाच. आई चर्च बघ. आई चर्च बघ. मेघ चार्ट बघ. मेघ चार्ट बघ. आबा कर्ज काढा. आबा कर्ज काढा. मेघ कवट काढ. मेघ कवट काढ. अशा पद्धतीने वाचन करायचं. आता साधी साधी वाक्य तुम्हाला वाचता आली की हळूहळू तुम्हाला गोष्टीची पुस्तकं वाचता येणार आहेत. तुम्ही सर्वांना म्हणता की नाही आम्हाला गोष्ट सांगा, तेच तुम्हाला जर वाचता आलं तर तुमच्या तुम्ही गोष्टी वाचाल. त्यामुळंच तुम्ही लवकर वाचायला शिकायचं. आत्तापर्यंत जेवढे शब्द झाले, जेवढी वाक्य झाली ती परत परत वाचण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे गोष्टीची पुस्तकं तुम्ही वाचू शकाल. तर आज आपला सतरावा दिवस संपलेला आहे.